स्वामी म्हणतात, वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहे, म्हणून चांगल्या वेळी अभिमान आणि वाईट वेळी चिंता करू नका. दोन्ही बदलणार आहे. शब्द हे चाबीसारखे आहे, ज्यांची योग्य निवड केली तर कोणाच्याही हृदयाचे टाळे ते उघडू शकतात आणि कोणाचेही तोंड बंद करू शकतात. असा कोणताच माणूस नाही त्याच्या आयुष्यात समस्या नाही आणि अशी कोणतीच समस्या नाही की तिचं उत्तर नाही. श्री स्वामी समर्थ. आज आपण जीवन संचित या मराठी चॅनलमध्ये बघणार आहोत, वृत्ती भगवंताच्या ठिकाणी स्थिर ठेवावी. माझा देह परमात्म्याच्या आड येतो हे म्हणणे खरे नाही. तो मदत करतो आणि आड येतो या दोन्ही विशेष तथ्य मानू नये. माझी वृत्ती कुठे गुंतते ते पाहावे. भगवत जनात दिवस घालवावे असे वाटू लागते, पण संगत मिळाली खेळ खेळणाऱ्याची तेव्हा त्याचे मन कशाला मोडा असे म्हणून खेळू लागतो. भगवंताच्या स्मरणात राहण्याच्या वृत्तीपासून ढळू लागले तर कसे होणार? आईने आजवर खस्ता खाल्ल्या, लहानचे मोठे केले. आई लग्न झाल्यावर विषयाच्या आड येऊ लागली आणि म्हणून वैऱ्यासारखी वाटू लागली. वास्तविक दोघांच्यातही देहात फरक होण्यासारखे काहीच झाले नाही, पण वृत्तीत बदल घडून आला. विषयात गुंतून राहू लागलो, यात काय करावे? मी सुखी कशाने होईल हे आपण आपल्या कल्पनेनेच ठरवले. पण या जगात पूर्ण सुख किंवा पूर्ण दुःख असे काही आहे का? जे खरे असेल खोटे असेल याची आपल्याला खात्री नाही. पण त्या बाबतीत आपण रिकाम्याच कल्पना करीत बसतो. दुसरा मनुष्य ज्यावेळी आपल्याला त्रास देतो त्यावेळी त्यामध्ये पन्नास टक्के आपली कल्पना असते, बाकी उरलेले पन्नास टक्के त्याबद्दल त्याने दिलेले त्रास मी करून घेणार नाही ही वृत्ती असावी, म्हणजे विषय संपला. आपली वृत्ती सारखी बदलते आहे आणि जगही सारखे बदलते आहे. त्यामुळे अमुक परिस्थितीमुळे सुख किंवा अमुक परिस्थितीमुळे दुःख वाटणे हे खरे नव्हे, कारण सुखदुःख अस्थिर असते. शास्त्रांचे नियम हे वृत्तीला स्थिर करतात. भजन, पोथी वाचन, मंदिर बांधणे वगैरे गोष्टी जर वृत्ती सुधारण्यासाठी न केल्या तर नुसती करमणूक होते, पण त्यापासून खरा फायदा होत नाही. गाडी रोज काशीला जाते, पण तिला काही काशी यात्रा घडत नाही. यात्रा घडते ती आत बसलेल्या यात्रेकरूंना. गंगा स्नान, विश्वेश्वराचे दर्शन ते आतल्या लोकांना घडते. त्याचप्रमाणे देहाने नुसता पूजापाठ वगैरे करून परमात्मा घडत नाही. तर आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी स्थिर ठेवावी. भगवंताचे स्वरूप सारखे समोर ठेवता येणार नाही, पण त्याचे रूप लक्षात आले तरी आपण नाम घेतो हे लक्षात राहिले तरी वृत्ती आपली सुधारते. आपल्या डोळ्यात अगदी बारीक कण गेला तरी खुपतो, त्यापेक्षाही वृत्ती सूक्ष्म असते, ती भगवंतालाच कळते, म्हणून त्याच्यापाशी लबाडी चालत नाही. विषयाचा भोग असला जो त्यामध्ये गुंतत नाही, त्यावर भगवंताची खरी कृपा झाली हे समजावे. भगवंतापासून वेगळे न राहणे, त्याचे विस्मरण न होऊ देणे, त्याच्या स्मरणात राहणे, त्याच्या नामात राहणे यातच खरे आपले समाधान, शांती, सुख आहे. वृत्ती स्थिर होणे, शांत होणे याचे नाव समाधान आणि भगवंताकडे वृत्ती सारखी राहणे याचे नाव समाधी होय.
अखंड नामस्मरण करूनच आपण भगवंताच्या ठिकाणी आपली वृत्ती स्थिर करू शकतो. अखंड नामस्मरणातच वृत्ती स्थिर करण्याची शक्ती आहे. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. श्री स्वामी समर्थ. स्वामी संदेश आपण या चॅनलच्या माध्यमातून ऐकत आहोत.